दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, ढवळसरी येथे सहाय्यक शिक्षक श्री चिंचे सर यांच्या निरोप समारंभाचा कार्यक्रम भावनिक वातावरणात पार पडला. वर्ष दोन हजार अठरामध्ये शाळेत रुजू झाल्यानंतर सलग सात वर्षे त्यांनी निष्ठेने व तळमळीने अध्यापन कार्य केलं. या काळात त्यांच्या सौम्य स्वभावाचा, आधुनिक तंत्रज्ञानाच्या प्रभावी वापराचा आणि विद्यार्थ्यांप्रती असलेल्या आत्मीयतेचा सर्व शिक्षक, विद्यार्थी आणि पालकवर्गाला मोठा फायदा झाला. त्यांच्या मार्गदर्शनामुळे अनेक विद्यार्थ्यांना जीवनामध्ये प्रेरणा मिळाली. त्यांच्या जाण्याचे दुःख विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंमध्ये स्पष्ट दिसत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्रीकृष्ण मानके, तर उपाध्यक्ष भारतीताई सोनवणे, आमचे मित्र आणि विद्यार्थ्यांचे लाडके साजिद अली व शाळा व्यवस्थापन समितीचे सक्रिय सदस्य श्री राहुल वानखेडे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. याशिवाय शाळेचे मुख्याध्यापक श्री विष्णू डिघोडे सर, उर्दू शाळेचे मुख्याध्यापक अहमद अली सर, कमर मिर्झा सर, नसीम सर, इम्रान सर, गावातील पालक, मित्रपरिवार आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमात नसीम सर यांनाही निरोप देण्यात आला. दोघांनीही आपल्या मनोगतातून शाळेतील आठवणी, अनुभव आणि प्रेम व्यक्त करत उपस्थितांना भावूक केलं. चिंचे सर हे चिंचे सर हे एक अत्यंत प्रामाणिक, हुनरहुन्नरी, मनमिळाऊ शिक्षक, उत्तम सहकारी आणि मित्र होते. त्यांचे विचार आणि शिकवण आम्हा सर्वांसोबत सदैव राहतील. ढवळसरी शाळेतील शिक्षक, विद्यार्थी आणि पालकवर्गाच्या वतीनं दोघांनाही पुढील प्रवासासाठी शुभेच्छा देण्यात आल्या.